अपील अपील हा शब्द जनरली सामान्य माणसाला माहीत असतो. कायद्याच्या दृष्टीने खालच्या कोर्टातून झालेल्या निकालाच्या विरुद्ध दाद मागायचं म्हणजे अपील करणे आहे. ठीक आहे, हे न्याय प्रक्रियेमध्ये वापरलेला शब्द आहे, प्रोसिजर आहे, प्रक्रिया आहे. आता हेच अपील तुम्ही ऐकलं असं, मंत्र्याकडे अपील. मंत्र्याकडे अपील कोणतं जातं की रेव्हेन्यू खात्यामध्ये तलाट्याने केलेल्या एखाद्या चुकीवर नाराज झालेला पक्षकार तहसीलदारकडे जातो, तहसीलदारवर नाराज झालेला जिल्हाधिकाऱ्याकडे जातो, जिल्हाधिकाऱ्याकडे आदेशाने नाराज झालेला आयुक्ताकडे जातो. आयुक्ताकडे <laughs> गेल्यानंतर जो नाराज होतो तो मंत्रालयात अपील करतो. त्यानेच प्रोव्हिजन आहे. आता आपण सगळेच माहिती आहे की मंत्र्याचं, आमदार खासदारांचं शिक्षण विचारू नका, डिग्री विचारू नका. आणि मग तरी पण ते अडाणी अल्पशिक्षित असले तरी आमदार खासदार कशा प्रकारे होतात ते माहिती आहे. मग ह्या हायली क्वालिफाईड असलेला आयुक्त, हायली क्वालिफाईड असलेला इंटेलिजंट असलेला जिल्हाधिकारी यांच्या आदेशावर तो अडाणी अल्पशिक्षित मंत्री महोदय निर्णय देतो. वेदर this order चुकीची का बरोबर आहे ते तो करतो. आता आपल्या रिसेंटली काहीतरी तो पुण्याचा घायवळ का कोणतरी आरोपी होता, त्याने अहिल्यानगरमध्ये येऊन लायसन बंदुकीचं, त्याच्या भावाने कोणीतरी बंदुकीचं लायसन घेतलं, ते लायसन पोलीस यंत्रणेने नाकारलं होतं. त्याला तो लायसन देण्याच्या पात्रतेचा नाही, लायकीचा नाही म्हणून बरोबर केलं होतं, पोलीस यंत्रणेने ते नाकारलं होतं. पण त्याच्यावर त्याने अपील मंत्रालयात केलं. गृह मंत्रालयाच्या राज्यमंत्र्यांनी ते अपील त्याच्या बाजूने केलं आणि त्याला लायसन देऊन टाकलं. असे कितीतरी ह्या रेव्हेन्यू, सहकार आणि इतर क्षेत्रातल्या अपिलावर मंत्री महोदय निर्णय देतो. आता तुम्ही सांगा, ही न्याय प्रक्रिया योग्य की अयोग्य? म्हणून आम्ही सैनिक समाज पार्टी ह्या सर्व तरतुदीवर आम समाजाच्या नागरिकाकडे अपील दाखल करत आहोत.
आम समाजातला नागरिक हा सर्वोच्च बुद्धिमान, टॅलेंटेड, क्वालिफाईड, इंटेलिजंट, सर्व परीने तो परिपूर्ण न्यायाधीश आहे. समाजाने न्याय करायचा आहे. समाजाकडे हे अपील दाखल करणार आहोत. सैनिक समाज पार्टीचं अपील आहे. वेदर तुम्ही द्या निर्णय द्यायचा, वेदर मंत्रालयाकडे मंत्र्याकडे केलेलं अपील हे कायद्याच्या तरतुदीमध्ये आणि न्याय प्रक्रियेच्या नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने योग्य आहे का नाही, आम्ही तुमचे तुमच्या मताची अपेक्षा करणार आहोत. सैनिक समाज पार्टीने हे तुमच्या पुढे अपील दाखल केलं आहे. मंत्र्याच्या अपिलानंतरचं अपील जे आहे ते तुमच्याकडे केले जा गेलेलं आहे. कारण <clears throat> मंत्रालयाचं अपील हे सर्वोच्च न्यायालयात न्यायालयात दाखल होतं, पण ते कॉमन माणसाच्या बसकी बात नाही, त्याला भरमसाठ खर्च येतो, म्हणून त्याच्यावर अपील सामान्य माणूस करत नाही. तो अन्याय सहन करून घरी मूग गिळून बसतो आणि जो अपील करता आहे तो याचं काम करतो आणि मंत्रालयात ते चालतं, असं सर्रास समाजाला भासून दिलं जातं. मी मंत्रालयात गेलो आणि माझं असं प्रकरण मंजूर करून आणलं. मग हे नैसर्गिक न्याय, नॅचरल जस्टिस, नॅचरल जस्टिसचं उल्लंघन आहे की नाही, आणि हे मंत्री महोदय करतात. आणि ह्याच मंत्री महोदयांनी, ह्याच मंत्रालयाने सुशिक्षित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, आदेश केला आहे की कोणताही लोकप्रतिनिधी, कंसात तो अडाणी, अल्पशिक्षित, लायक लायक नालायक काय असेल तो तो आला तर तुम्ही उठून त्याला नमस्कार साहेब असं करायचं आहे. अशा सरकारकडे, अशा प्रवृत्तीच्या लोकांकडे ह्या समाजाचं भाग्य कसं अबाधित राहू शकतं, स्वातंत्र्य कसं अबाधित राहू शकतं? त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आपल्याकडे, समाजाकडे, तेरा करोड जनतेकडे अपील दाखल केलं आहे. तुमचं मत निश्चित कळवायचं आहे आणि यावर प्रतिक्रिया द्यायची आहे, तर तरच आपण काहीतरी पुढचं पाऊल टाकलं असं समजलं जाईल. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.